सोलापूर येथे गुन्हा करून राजस्थानमध्ये पलायन केलेल्या दोन बिश्नोईंना 22 दिवसात पकडण्यात सोलापूर पोलिसांना यश आलं आहे. सोलापूर ते राजस्थान दरम्यान 135 कॅमेऱ्याचा CCTV data तपासून सोलापूर पोलीस या गुन्हेगारांपर्यंत पोहोचले. रमेश कुमार प्रभुराम बिश्नोई, वय 25, राहणार मासोईकी ढाणी सिया, तालुका सांचोर, जिल्हा जालोर आणि रुपाराम मनाराम बिश्नोई, वय 32, राहणार पुनासा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर या दोघांना सोलापूर पोलिसांना यश आलं आहे. या दोन्ही आरोपींनी 16 जानेवारी रोजी अण्णाराव म्हेत्रे यांच्या घरासमोर लावलेली MH 13 DY 5719 क्रमांकाची महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ चोरून नेली होती. 22 दिवसाच्या तपासानंतर सोलापूर पोलिसांनी वाहन आणि आरोपी दोन्ही मिळवले असून सदर आरोपी सराईत गुन्हेगार असल्याची माहिती सोलापूरच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
BNS 303(2) नुसार वाहन चोरीचा गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झाला म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं DCP Shri Kabade साहेब, ACP Gawari साहेब आणि ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली DBचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी सोलापुरातून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फॅन आउट केलं आणि इथून पुन्हा पुणा मार्गे आणखी उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास 150चे एक पास जवळपास CCTV footages analyse करत करत जे काही टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालिसिस करून त्यांनी तांत्रिक विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून राजस्थानमधून आरोपी राजेश कुमार बिश्नोई आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार जालोर, राजस्थान अटक करून त्यांच्याकडून हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रिकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहेत. या इन्व्हेस्टिगेशनला इतकं बारीकींनी यांनी टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन केलं आणि फील्डमधून पण हे आरोपींनी खूप वेळ नंबर प्लेट बदललं, ते फास्टॅगचे असो ते बदललं, अशा त्यांनी जे काही पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी करावं लागेल ते पूर्ण प्रयत्न केला. तरीही आपलं विजापूर नाकाच्या DB टीमनी त्यांच्यापेक्षा 10 पाऊल पुढे प्रवास केला आणि हे पूर्ण क्राईम जे आहे ते उघडकीस आणलेलं आहेत. आता आरोपी कस्टडीला आहेत आणि त्यांच्याकडून आणखी आमच्याकडे किंवा इतर ठिकाणी अशा MOच्या गुन्हे झालेला आहे का त्याबद्दल चौकशी चालू आहे. सो हे पूर्ण.